हॅलो, कसे तुम्ही सगळे?
कसे आहेत तुम्ही सगळे?
आम्ही पण सगळे मजेत आहे. I hope तुम्ही पण सगळे मजेतच असणार. तर आज आपला सगळ्यांचा आवडतीचा वार म्हणजे बुधवार, नॉनव्हेजचा वार.
नॉनव्हेजचा वार.
आणि आमच्याकडे तर सगळ्यांना नॉनव्हेज खूप आवडतो, म्हणजे आम्हाला व्हेज नकोच असतं, रोज नॉनव्हेज दिलं तरी चालेल.
आम्हाला नॉनव्हेजच पाहिजे असतं.
तर आज मी एक मस्तपैकी सुका चिकन बनवणार आहे, त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. आणि त्याच्याबरोबर आज काय बनवत आहे,
आपण तंदुरी बनवणार आहोत, तवा फ्रायमध्ये बनवणार आहोत.
हा तवा फ्रायमध्ये चिकन करणार आहे आणि मस्त आपली स्पेशल भाकरी. तर तुम्हाला नंतर दाखवतेच, तुम्ही कंटिन्यू करा. हा टॅमॅटो आपण भाजून घेतलेला आहे, कांदा पण भाजून घेतला आहे, सुकं वाटण आहे खोबऱ्याचा, अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, हा आपला अख्खा मसाला, त्याच्यानंतर चिकन, हळद, आगरी मसाला आणि मीठ. आपलं आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण आपला अख्खा मसाला टाकलेला आहे आणि तो जरा मसाला जरा तेलावर परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर त्याच्यामध्ये टमॅटोची पेस्ट केली ती कांदा टोमॅटो.
त्याच्यानंतर टॅमॅटोची पेस्ट ॲड करायची आहे.
आता आपण यामध्ये अद्रक लसूणची हिरवी पेस्ट टाकतोय, अद्रक लसूण मिरचीची. आपल्या पेस्टला छानपणे तेल सुटत चाललेलं आहे. सो छान प्रकारे ती शिजलेली आहे. याच्यामध्ये आता आपण मसाला टाकतोय, जशी काय हळद, अजून लाल मसाला म्हणजेच आगरी कोळी मसाला.
आम्हाला तिखट जास्त लागतं.
आम्ही लाल मसाला जास्त वापरत नाही आणि आम्हाला तिखट खूप जास्त लागतो.
आम्ही मसाला जास्त टाकतो कारण की आम्हाला सगळ्यांना तिखट खूप आवडतं.
लाल मसाला म्हणजेच आपला आगरी कोळी मसाला वापरतो आम्ही, ते पॅकेटमधले मसाले वापरत नाही. आता मसाले पण चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये आपलं चिकन टाकूया.
मिक्स करू.
आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. त्याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचं वाटण टाकूया.
आता आपण चिकनवर झाकण ठेवणार आहे आणि त्या झाकणावर पाणी ठेवणार आहे, कारण की खालती चिकन लागायला नको. आपल्याला हा पूर्ण चिकन वाफेवर शिजवायचा आहे. आता आपला चिकन मस्तपैकी शिजलेला आहे आणि तो रेडी आहे. चला, आज आमच्या भाऊंचा बड्डे आहे आणि त्यांच्याच घरी आम्ही त्यांचा बड्डे सेलिब्रेट करायला चाललो आहे. तर चला तुम्हाला पण दाखवते आमच्या पावशे फॅमिलीचं सेलिब्रेशन.
दीदी बस गाडीवर बस बस.
ताई हाय हाय करा.
100ची.
सायलेन्स.
हा, तुला पहिले, तुला पहिले, तुला पहिले. थांब रे.
उलटी आरती नाही करायची, डाव्याला
कापा.
Happy birthday.
ही आमची समोसा पार्टी आहे आणि
हो, कितवा समोसा आहे तुमचा? नक्की ना? अजून किती खाणार आहेत?
आताच आमचं जेवण करून झालंय आणि हा बघा किचनमधला पसारा. आता हा पसारा उरकते आणि मग तुम्हाला भेट. आताच माझी सगळी भांडी घासून झाली आहेत आणि हा आपला किचन एकदम टकाटक आणि मी केक खाते. आजचा व्हिडिओ आपण इथे सेंड करूया. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल, नवीनच असाल, पहिलाच ब्लॉग आहे आपला, तर सबस्क्राईब पण करा. बाय.